नमस्कार मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी, शेतकऱ्यांसाठी बच्चूभाऊ कडू यांचे अन्नत्याग आंदोलन एकवीस मार्चपासून सुरुवात झालेली आहे. मोठा प्रतिसाद राज्यभरातून या ठिकाणी मिळत आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी नागरिक आंदोलनासाठी उपस्थित आहे. मग आता या अन्नत्याग आंदोलनाचा सुरुवात झालेली आहे. आता शेवट मागण्या पूर्ण झाल्याशिवाय होणार नाही. तसेच मित्रांनो, या ठिकाणी उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. आपण जर या ठिकाणी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर तसेच रायगड या जवळच्या जिल्ह्यातून असाल तर सर्वांनी या आंदोलनासाठी उपस्थित राहून या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवा, म्हणजे सरकारलाही कळेल की आपल्या समस्या किती भयंकर आहेत आणि आपल्याला सहा हजार रुपये महिना दरमहा मासिक वेतन हे पाच तारखेच्या आत मिळणे किती गरजेचे आहे. कारण की दिव्यांगांच्या हक्कासाठी, न्याय हक्कासाठी हे आंदोलन होत आहे. तर मग रायगड पाचाड या ठिकाणी सर्व बांधवांनी आणखी दोन दिवसात या ठिकाणी उपस्थिती दाखवून सरकारला आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी भाग पाडणे गरजेचे आहे. त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती राहावी. काही क्षणचित्रे तसेच व्हिडिओ या आंदोलनाचे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. आता कलियुगामध्ये देव येणार नाही, पण मला असं वाटतं बच्चू भाऊंचं अलीकडच्या काळामध्ये मी जेव्हा जेव्हापासून बच्चू भाऊंना ओळखायला लागलो तेव्हापासून बच्चू भाऊचं कार्य ज्यावेळेस मी पाहिलं, वडूमध्ये बच्चू भाऊ बऱ्याच वेळा येतात. एकदा आल्यानंतर त्यांचं असं संभाषण मी ऐकलं आणि खऱ्या अर्थानं तळमळ समाजाची असणारी मला आज इथं आल्यानंतर कळालं की प्रत्येक काही ना काही माणूस शरीराने अपंग आहे. शरीराने जर दिव्यांग असला तरी तो मनाने मात्र दिव्यांग नाही. आणि जी माणसं आणि ती उत्तुंग यश भरारी घेत असतात, याचं उत्तम उदाहरण मला इथं पाहायला मिळालं. एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही सकाळपासून या आंदोलनामध्ये सहभागी आहात आणि बच्चू भाऊंनी अन्नत्याग केला याची मला जाणीव आहे आणि या आंदोलनाला निश्चित यश येईल, कारण खऱ्या अर्थानं आपण ज्या भूमीमध्ये आहोत ती त्यागाची भूमी आहे.
अंधार फार झाला, अंधार फार झाला, अंधार फार झाला, इथे दिवा पाहिजे. अंधार फार झाला, इथे दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. दिनांक एकवीस मार्च, बावीस मार्च आणि तेवीस मार्च रोजी आपले दिव्यांगाचे हृदय सम्राट माननीय बच्चू कडूजी यांच्या अध्यक्षतेखाली दिव्यांगाच्या विविध मागण्यासाठी, दिव्यांग असेल, विधवा असेल, निराधार असेल, शेतकरी असेल, यांच्या विविध मागण्यासाठी रायगडावरती आंदोलन ठेवलेलं आहे. उपोषण करत आहेत बच्चूभाऊ. तरी सर्व महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांनी, शेतकरी बांधवांनी, विधवा निराधार विधवा निराधारांनी त्या दिवशी हजर राहायचं आहे. आता नाही तर कधीच नाही. आपल्या या मागण्यासाठी आपल्याला वारंवार आंदोलने करावे लागतात, निदर्शने करावे लागतात. खरं तर हे सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे. आपण विविध मागण्यासाठी वारंवार आंदोलनं करतो, परंतु कसलेही आपल्या दिव्यांगाकडे दुर्लक्षित घटक म्हणून सरकार बघतंय हे दिसून येतंय. ज्या मागण्या मागत नाहीत त्यांना न मागता भेटतात, परंतु दिव्यांग बांधव, अनेक प्रकारचे दिव्यांग बांधव आहेत, एकवीस प्रकारचे, ज्याला बोलता येत नाही, चालता येत नाही, मतिमंद आहेत, ज्याला ऐकता येत नाही, त्यांना काम होत नसताना विविध मागण्या आपण मागतोय, परंतु अद्याप आपली मागणी मंजूर होत नाही. तरी या सरकारला जाग येण्यासाठी माननीय बच्चू कडू यांच्या अध्यक्षतेखाली रायगड येथे एकवीस, बावीस आणि तेवीस तारखेला आपल्याला आंदोलनाला यायचं आहे. तरी सर्व दिव्यांग बांधवांनी महाराष्ट्रावर महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांनी त्या आंदोलनाला हजर राहायचं आहे, एवढेच विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार. धन्यवाद.